बाबा काय करतायत तुम्ही?
सुपारी फोडतोय.
हा, सुपारी.
सुपारी.
तर फ्रेंड्स, जसं तुम्ही पाहताय म्हाळाची तयारी सुरू आहे. म्हाळाचा दिवस उजाडलेला आहे आणि जेवणाची तयारी आम्ही सगळेजण करून देत आहोत. काका जेवण फोडणीला देत आहेत, ज्या काकांना आम्ही बोलवलं होतं मदतीसाठी, तर त्यांनी सगळी पुढची तयारी केली जेवणाची फायनल आणि प्रत्येकजण कामं करतोय.
धोंडाच वाटप, धोंडाच वाटप.
धोंडाच्या जागी मला एक चहा मिळाली असती थोडंसं बरं.
चहा ठेवायला लागेल, थांब.
जी आहे ती देते.
धोंडच वाटप. दे रे. मस्त. काकी हे खाणार?
अरे केलंय कोणी? मी केलंय. घाम गाळलंय.
कोणाचा लागलाय?
करणारा कोण?
ते जेवण कधी आहेत कोणाकडे?
पोरा पोरा
काय बनवते?
भेंडी भाजते. भेंड्याची भाजी, कारल्याची भाजी माझ्याकडे.
हा काकी काय करते? खोबरं उडवता.
इथे भटजी काका आलेले आहेत आता आणि त्यांची तयारी सुरू आहे पूजेची. अर्थातच सगळेजण अगदी मनोभावे आणि काळजीपूर्वक त्यांच्या सूचनेप्रमाणे पालन करून पुढची तयारी करत आहेत.
तीन मोठे म्हणजे तुमच्या हिशोबान करा, फक्त सगळे करताना तीन मोठे करायचे, बाकीचे लहान करायचे.
म्हणजे अगदी 30-35 कर लागतले तेवढे.
हा म्हणजे एवढे एवढे लाडू आहे एवढे.
होय.
हा एवढे एवढे करायचे, बाकीचे मोठे बघून एवढे मोठे मोठे करायचे.
पितृजनदेवताभ्यो नमो नमः. धूपं दीपं स्थापित दीपं समर्पयामि. देवजनदेवताभ्यो नमो नमः. हात पुसून घ्या. हात पुसा डोळ्याला.
हे पान घे, ठेवू पाहिजे पान नको आता.
समर्पयामि. नमस्कारां समर्पयामि. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. ऋतुकालोद्भव नमस्कारां समर्पयामि. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. दोघांना फुल ठेवा.
आणि हे झालंच पाहिजे काळजीपूर्वक, कारण ज्यांच्यामुळे आपण आज इथवर आहोत, या प्रगतीच्या थरावर पोहोचलो आहे, तर त्यांचा जो काही शेवटचा कार्यभाग आहे तो आपल्याला करणं हे आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळे सगळे अगदी व्यवस्थितपणे आपापली कामं करतायत. आता पुढची तयारी करूया आपण पूजेची.
किरण नाही.
सुभाष काशीराम नाईक आणि कौटुंबिक मंडळी यांनी जे काही इथे महालय श्राद्ध करताना जे काही पिंडदान केले आहे ते मान्य करून घ्या. जरी कोणाकोण चुकवला झाले असतील तरी क्षमा करा. त्याचप्रमाणे तू सवाशीन सुमित्रा दिगंबर नाईक पितृदेवता मार्जा, तर तुझ्या जे काय इथे मानाप्रमाणे जो काही पिंडदान केलेलं आहे ते मान्य करून घ्या. त्याचप्रमाणे इथे मानाप्रमाणे सौभाग्यवान काढले आहे ते मान्य करून घ्या. जरी कोणाकोण चुकवला झाले असतील तरी
कोण म्हणते कडे ते बसले बाया. माझं मी माझं फाटसून येत तुला.
हा, नाही नाही, तुझं पुन्हा कर.
तुझं पुढसून हिचं पुढसून काढा, हिचं पुढसून काढा. हो.
आता सगळे जेवणकार मंडळी जी आहेत ती जेवायला बसलेली आहेत. वळीमध्ये आणि पुढल्या दाराला सगळे पुरुष बसलेत आणि दोन खोल्यांमध्ये लेडीजना बसवलेलं आहे आम्ही, ज्या काही स्त्रिया होत्या त्या. अशा प्रकारे उरलेला ज्या विधी आहे ते पूर्ण करून लवकरच आता ते जेवणाला सुरुवात करतील.
एका शेडपी देवचा असता.
इथे जे जेवणकार ठेवलेले होते त्यांचा मान जो आहे, म्हणजे आपण जे वाण देणार आहोत सवाशिणींना आणि जेवणकार मंडळी ज्या ठेवलेले होते त्यांच्यासाठी, तर ते आता देऊया आणि पुढचा भाग करूया.
आणि
कुटुंबातले सगळे सदस्य आता नमस्कार करतायत तांदूळ सोडून आणि हीच मनात इच्छा धरतायत की आमच्याकडून जे काही कार्यभाग आता केला आहे आम्ही तो मान्य करून घ्या आणि सतत आमच्या पाठीशी आशीर्वाद घेऊन तुम्ही उभे राहा. जे लांबून आलेले होते त्यांना लगेचच परतीचा प्रवास होता, गाडी घेऊन आलेले, कारण गावच्या ठिकाणी सतत वाहनं उपलब्ध नसतात. तर एकत्र आलेली मंडळी गाडी करून आलेली, तर त्यांना लगेचच निघणं भाग होतं. मग ते निघालेत, तर त्यांना निरोप देतोय.
काम चालू आहे. हाय हायच्या नंतर हाय ना, हाय की
ह्याच्यात टाकते.
हाळ नाही म्हाळ.
म्हाळ.
मला हाळ म्हणताय. हाळच्या नंतर ह्यांचे हे असे हाळ झालेले आहेत.
हा हा, महालच्या नंतर आमचे असे हाल झालेले आहेत.
हे घे.
आणि पूजा, आज तू कळकळून हसलेली आहे अवनीच्या जोकवर.
कोणी
Avani's गजाली काम करते.
कोणी इथून देत आहे, कोणी इथून मला बोलवत आहे, तर कोणी तिथून. अवनी हे कर, अवनी ते कर, अवनी हे कर, अवनी ते कर, अवनी हे कर, अवनी ते कर.
हो तर अवनी नाही मला.
नुसता त्यांच्या तोंडात अवनीच बसलाय.
हे बघ, आनंदी निवास हे आनंदी नावावरून तुझं नाव ठेवलंय, मग तुझी तुला हाक मारणार ना सगळे कामं करायला, बरोबर आहे ना?
काकी, हे कुठे वाटायचे?
ज्याची जबाबदारी जास्त.
ताट तिकडे होतं ना.
आई कुठे तरी काम करते ना.
हे बघ, ह्याच्यातच आहे इकडे.
मिळाले.
पाणी तिकडे
ए, तारीचा पाहिजे होता.
अवनी गजालीला एका वेळी एकच ताट जमत.
तर बाकीचे सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे आटपली आणि भांडी पण आता झाली आहेत. आता ती उन्हात सुकवणार आणि जी काढलेली एक्स्ट्रा भांडी ती जागेवर उद्या ठेवणार आणि जरा आराम करणार. बाकीच्या मंडळींनी आतली स्वच्छता आणि लादी पुसणं, मॉप मारणं ते केलेलं आहे. ते त्यांच्याकडे दिलंय कालपासून कॉन्ट्रॅक्ट. ॲडव्होकेट अमोल नाईक <laughs> मॉप घेऊन फिरतात कालपासून. आणि समीर नाईक यांच्याकडे वायपर दिलेला आहे आणि मुलं दिलेली आहेत. तर चला आता पुढची कामं आटपूया पटापट आणि थोडा वेळ आराम करूया.
जपा जपा.
तर अशा प्रकारे म्हाळाचा कार्यक्रम आटपलेला आहे. सगळे जे जेवणकर होते ते जेवून गेले. जी जोडी ठेवलेली जोडपी 11 जोडपी होती जेवणासाठी आणि 2 सवाष्णी आणि एक आकवारीण असं मिळून 14 जण होते, म्हणजे 14 जोडपी होती. तर अशा प्रकारे सगळा कार्यक्रम पार पडलेला आहे व्यवस्थित. तर सगळे जे आमचे पूर्वज आहेत ज्यांच्या पुण्याईमुळे आजवर इथपर्यंत आम्ही आलो, प्रगती केली, भरभराट झाली, तर त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यावर असेच राहू देत. तर एवढीच प्रार्थना आहे. आणि आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल तर ती पाठीशी घालून जी काही आम्ही सेवा केली, जे काही हा कार्यभाग आटपला तो मान्य करून घ्यावा, एवढीच सगळ्यांच्या वतीने माझी विनंती आहे त्यांना. आणि त्यांचेच आशीर्वाद आमच्यावर आहेत म्हणूनच इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि पुढेही असतीलच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आमचा कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.